जिल्ह्यामध्ये सामंतांनी गट जिंकलाय काय सांगाल सामंतांनी जिंकलाय म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेनं गड जिंकलाय याच्यामध्ये सगळ्यांचे परिश्रम सगळ्यांची मेहनत ही कामी आलेली आहे राज्यमंत्री योगेश कदम असतील आमचे उपनेते संजय कदम सदानंद चव्हाण साहेब असतील इकडे राजन साळवी असतील किरण भैया सामंत असतील हे सगळी सगळी आमची टीम आहे या टीमनं एकत्र काम केलं म्हणून आम्हाला स्ट्राईक रेट हा नव्याण्णव टक्के राखा आलेला आहे खेडनं तर कमाल केलेली आहे शिवसेना भाजपला भरभरून यांनी दिलेला आहे आणि आमच्या मागणीतही नगराध्यक्ष झालेत हे पालकमंत्री म्हणून पहिल्याच दिवशी एवढ्यासाठी उड़ झालोय की खेड नगरपालिकेला नियोजन मंडळाकडनं एकही रुपया मी कमी पडू देणार नाही हे आश्वासन मी खेडवासियांना द्यायला आलेलो आहे सर आज सामना सामना पेपर में ऐसा काय आहे की तेलंगणा ईवीएम बॅलेट पेपर पे वोटिंग और महाराष्ट्र मध्ये वोटिंग हुआ इस वजह से महाराष्ट्र सामना पेपर मधली बातमी महाराष्ट्रातली जनता मनावर घेत नाही तुम्ही देखील मनावर घेऊ नका कृपा करून त्याला काही अर्थ नाही जर ईव्हीएम वर एवढा आक्षेप आहे तर केंद्रामध्ये सुरुवातीला राहुल गांधी साहेबांनी राजीनामा दिला, दिला पाहिजे कारण ते उरलेल्या शिवसेनेच्या युनिटीच्या सगळ्या आमदारांनी राजीनामे दिले पाहिजेत खासदारांनी राजीनामे दिले पाहिजेत ते सगळे निवडून आलेले चालतात आणि आम्ही निवडून आलेले चालत नाही दुटप्पीपणाची भूमिका आहे हा राजकीय बालिश पण आहे त्याच्यामुळे सामना तुम्ही मनावर घेऊ नका महाराष्ट्र मनावर घेत तर आता ज्या नगरपालिका निवडणुका ज्या महाराष्ट्रात झाल्या त्यामध्ये महायुतीला प्रचंड यश मिळाले आहे क्रमांक दोनचा चा पक्ष शिवसेना झालेला आहे तर मग मु, आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक नुँग आहे त्याची ही नांदी आहे मुंबई महानगरपालिकेसह एकोणतीस महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये कुठच्याही परिस्थितीमध्ये माननीय शिवसेनेचे मुख्य नेते आमचे मार्गदर्शक एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली एकोणतीसच्या एकोणतीस महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकणार आहे आगामी जिल्हा परिषद पंचायत सभे निवडणुका माहितीमुळे एकत्र लढणार की कसं काय कारण का आमदार का, शेखर निकम म्हणतात की स्वबळाचा नारा दिला त्यांनी शेखर निकम साहेबांनी राष्ट्रवादीचा सोबळाचा नारा दिला आहे हा राष्ट्रवादीचा भूमिका झाली आमची शिवसेना आणि भाजपची भूमिका या जिल्ह्यामध्ये प्रत्येक निवडणूक एकत्र लढण्याची आहे जी आपल्याकडे लोट्यामध्ये जी कंपनी आहे सोशल मीडिया वेगवेगळ्या वे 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 चर्चा सुरू झालेल्या आहेत नेमकं काय का म्हणजे ते सांगतात की प्रोडक्शन सुरू झालंय आणि दुसऱ्या गोष्टी सोशल मीडियात चर्चा केली काय सांगतो मला सोशल मीडियावरच्या आधी सगळ्याच माझ्या हितचिंतिकांना एक विनंती करायची आहे की मी राज्याचा उद्योग मंत्री आहे राज्याचा उद्योग मंत्री असताना त्या कंपनीची मी पूर्ण माहिती घेतलेली आहे आणि मी माहिती घेऊन स्पष्ट पद्धतीचं वक्तव्य देखील त्याच्यावर केलेलं आहे की कोकणच्या निसर्गाला डॅमेज करणार प्रोडक्शन किंवा कोकणच्या जीवनावर परिणाम करणारं प्रोडक्शन जर एखादी इंडस्ट्री नोटे परशुराममध्ये नाही कोकणाच्या कुठच्याही भागात जर निर्माण होणार असेल तर ती आम्ही व्हायला देणार नाही नंबर एक नंबर दोन बिफासच्या संदर्भामध्ये जे काय पसरवलं जात आहे जे काय बोललं जात आहे पण तिथे प्रोडक्शन जे सुरू आहे म्हणून सांगितलं जातं ते फ्लोरिनचं प्रोडक्शन सुरू आहे एक टक्क्यापेक्षा त्या केमिकल ते त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केला होता त्याचं विघटन त्यांनी तळोजामध्ये केलेलं आहे परंतु याचं बेसिक थॉट काय आमचा शासन म्हणून तर लोकांच्या जीवनावर परिणाम करणारी एखादी कंपनी जर येत असेल किंवा निसर्गाची वाट लावणारी एखादी कंपनी जर येत असेल तर प्रतिबंध आपण करू ही माझी भूमिका झाली जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून भूमिका झाली पण याच्यामध्ये केंद्रीय प्रदूषण मंडळाची देखील भूमिका विचारावी लागणार आहे महाराष्ट्र पोल्युशन बोर्डानं चार ऑक्टोबरला त्यांना नोटीस दिलेली आहे त्यांच्याकडनं समाधानकारक किंवा असमाधानकारक उत्तर देखील अजून आलेलं नाही त्याच्यामुळं कालच मला पर्यावरण विभागाचे जे सदस्य सचिव आहेत आपले जे कलेक्टर होते एम डी सिंग ते व्हिजिट त्या कंपनीला करतायत त्याच्यामुळं त्याच्यामुळे कोकणावर परिणाम करणारा प्रकल्प परिस्थितीमध्ये आम्ही होऊ देणार नाही ही जी भूमिका इथल्या नागरिकांची आहे ती पूर्ण आम्ही पडताळणी करू तपासणी करू आणि त्याच्यात घातक जर काय असेल तर ते बॅन करू दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी